बोल होते पण बोल का?
बोल बोल बोल.
9 वर्षातून मला एवढं भारी सरप्राईज भेटलंय.
तुम्ही माझ्या संग गेम करून राहिला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर थंबनेलवर काहीतरी सस्पेन्स ठेवलेला आहे आणि इंट्रोमध्ये तर तुम्ही बघितलंच मी किती हसताना आणि किती खुश अशी दिसते. आणि स्पेशली म्हणजे माझ्या बर्थडेच्या रिलेटेड हा ब्लॉग झालेला आहे. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की आहे ना माझ्या ह्या वर्षीचा बर्थडे ना इतका छान आणि सरप्राइझिंग भरलेला असा झालेला आहे. आणि तब्बल 9 वर्षांनी माझ्या मिस्टरांनी मला काहीतरी सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे. तर असं नाही आहे की ते मला कधी गिफ्ट वगैरे देत नाही, पण असं सरप्राईजनी भरलेलं गिफ्ट त्यांनी मला आजपर्यंत कधीच दिलेलं नव्हतं. सो ह्या वर्षी मला खरंच इतकं म्हणजे आनंद झालेला आहे ना की 9 वर्षांनी का होईना पण माझ्या नवऱ्याला बुद्धी आली, सुचलं की बायकोला पण कधीतरी गिफ्ट द्यायचं असतं. आणि खरंच असं वाटतं ना कधी कधी की आपल्या नवऱ्यांनी पण आपल्याला कधीतरी असं सरप्राईजनी भरलेलं गिफ्ट द्यावं. असं नाही आहे की दीपक माझी कोणती इच्छा पूर्ण करत नाही किंवा मग मी जी वस्तू मागितली ती मला कधी मिळतच नाही, असं काहीच नाही आहे. उशिरा का होईना पण मला सगळं काही माझा नवरा व्यवस्थितपणे पुरवत असतो किंवा व्यवस्थितपणे सगळं काही देत असतो. पण आहे ना असं सरप्राईज, मला सरप्राईजेस ना घ्यायला खूप आवडतात, द्यायला जितके आवडतात तेवढे मला घ्यायला पण आवडतात सरप्राईजेस. तर यावर्षी खरंच 9 वर्षांनी माझ्या नवऱ्याला सद्बुद्धी आलेली आहे आणि फायनली त्यांनी मला छानसे एक नाही तर 2-2 गिफ्ट दिलेले आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे. काय गिफ्ट दिलेले आहे ते मी व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला दाखवणारच आहे. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर आज बर्थडे निमित्ताने ना दीपक म्हणत होते की तू घरी आज काहीही करायचं नाही आहे, किचनमध्ये अजिबात जायचं नाही आहे, तर आपण आज बाहेरूनच मस्त असं पार्सल घेऊया. तर आता आम्ही आलेलो आहोत पार्सल घेण्यासाठी, पावभाजी घेण्यासाठी. तर इथं अतिशय सुंदर अशी रिझनेबल रेटमध्ये पावभाजी मिळत असते. तर मग पावभाजी घेतलेली आहे आणि आता चलो निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर त्यांचा फोन काही होतच नाही आहे बाबा. 7, 7:30 आम्हाला बाहेरच होऊन गेलेले होते. कधी घरी पोहोचणार, कधी छोटंसं काही ना माझं डेकोरेशन करायची इच्छा होती, सो ते डेकोरेशन पण अजून घरी जाऊन करायचं आहे. तर आता मस्त पावभाजीचं पार्सल घेऊन आम्ही निघालेलो आहोत. तर चला शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे बरं का व्हिडिओमध्ये प्लीज. आजचा व्हिडिओ तरी कुठे स्किप न करता बघा यार प्लीज. तर घरी पोहोचलेलो आहोत आणि अरे बापरे, घरी पोहोचता क्षणी बघते तर काय ताई ऑलरेडी माझ्या घरी येऊन पोहोचलेल्या पण आहे आणि मस्त असं सिम्पल बट स्वीट असं डेकोरेशन त्यांचं करायचं काम चालू आहे. तर आज काही खरं नाही आहे बाबा माझं आलं, मला सरप्राईजवर सरप्राईज आज मिळत आहेत. नवऱ्याने तर मस्त छान काहीतरी छानसं गिफ्ट देऊन सरप्राईज दिलं आहे. परत ताई माझ्या आधीच घरी आलेली आहे आणि डेकोरेशन करायला सुद्धा सुरुवात केलेली त्यांनी. तर असं फर्स्ट टाईम होतंय बरं का माझ्यासाठी. तर मस्तपैकी मिस्टरांनी आणि ताईंनी दोघांनी मिळून छानसं सिम्पल बट स्वीट असं मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. तर अतिशय सुंदर वाटतं बरं का. अशा आपल्या लाईफमध्ये असे काही लोकं असलेत ना, तर लाईफ अगदी एन्जॉयफुल आणि अगदी असं वाटतं की सक्सेसफुल लाईफ झालेलं आहे आपल्याला. आपल्याला आणखीन काय लागतं ना लाईफमध्ये, असे मनाला जीवाला जीव देणारे माणसं जर आपल्या लाईफमध्ये असतील ना, तर मग सोने पे सुहागाच असं होऊन जातं. आणि त्यात माझे हे नंदई, माझे नंदई आहेत ना, ते सध्या त्यांना माहिती ना की मी म्हणजे ब्लॉग करते किंवा व्हिडिओ शूट करते यूट्यूबवरती. तर याआधी त्यांना आहे ना यूट्यूबवरती यायला किंवा व्हिडिओ समोर यायला आहे ना त्यांना नको वाटायचं. पण जेव्हापासून ते आता व्हिडिओमध्ये यायला लागलेत किंवा मला पण सपोर्ट करायला लागलेत ना ब्लॉगसाठी, तर इतके कॉमेडी करतात आणि त्यांना म्हणजे असं व्हिडिओमध्ये येणं किंवा काय येणं हे कुतूहल वाटतं, खूप छान वाटतं त्यांना. आणि खरंच खूप सपोर्ट करतात बरं का ते पण मला. म्हणजे माझी सासरची माणसं खरंच मला छान मिळालेली, मी कुठेतरी पुण्य केलं असणार आहे, त्यामुळे मला सासरची माणसं इतकी छान मिळालेली आहे. म्हणजे माझी ना शॉर्ट आणि स्वीट फॅमिली आहे, पण अतिशय सुंदर अशी फॅमिली आहे मला भेटलेली. कारण मी कोणतीही गोष्ट करेल ना तर मला ते कधीच अपोज करत नाही किंवा त्याच्या म्हणजे कधीच मला असं म्हणत नाही की तू हे करू नको किंवा ते करू नको. म्हणजे नवरा तर सपोर्टिव्ह आहेच, म्हणजे माझे मिस्टर तर प्रश्नच येत नाही, ते मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करत असतात. मी जी गोष्ट करायची इच्छा असेल ते मला ते करू देतात. पण ननंद झाले, नंदई झाले, हे तर सासरची माणसं म्हणजे काहींच्या घरामध्ये मी बघितलेलं आहे की त्यांना खरंच असा सपोर्ट वगैरे नसतो. पण मला माझ्या घरामधून खरंच असं काहीच नाही, मला फुल टू फ्रीडम म्हणता येईल ना अशातलाच भाग आहे. आणि मी जे काही करते ना त्याच्यामध्ये मोठ्या उत्साहाने माझ्या घरचे लोकं सहभाग घेत असतात. खरंच मी कुठंतरी पुण्य केलं असणार आहे, त्यामुळे मला असे खरंच भाग्याने अशी माणसं मिळालेली आहेत असं तरी मला वाटतं. तर चला आता इथेच ताईंनी औक्षण करून घेतलं, दादांनी औक्षण करून घेतलं, त्यानंतर आमची चिमुरडी, त्यानंतर वेदांत फर्स्ट टाईम माझं औक्षण करतोय. कसं ना लहान मुलं मोठ्यांचं बघूनच शिकत असतात ना, तर मग वेदांत पण आता इथे माझं औक्षण करून घेतोय जसं जमेल तसं त्याला. आणि आता आपण केक कटिंग करायला घेऊया. तर इथे बघा यांचं काय चालू आहे. म्हटलं ना मी त्यांना कॅमेरासमोर यायचं म्हटलं ना, इतकं आता मजा वाटायला लागली ना की बस त्यांना खूप छान वाटतं आता कॅमेरासमोर यायला. <laughs> विचारू नका, आज माझा हसून हसून अगदी पोट दुखायला लागलेलं, इतकी मी आज हसलेली ना की बस. ते बघा त्यांचं तेच चालतं, कॅमेऱ्याकडे बघून बघून ते काय करतात ना त्यांचं त्यांनाच माहिती असतं. मला व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा इतकं हसायला येत होतं ना की बस. तर चला आता आपण केक कटिंग करायला घेऊया.
Happy birthday to you. Happy birthday dear Pooja.
दात नको उचलू.
बस ना रे, बस ना.
अरे नको ना रे,
अरे
Happy birthday to you.
हळू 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 हळू. थोडस एकच झालं.
हा, जे जे खाऊ घाला.
घे रे, घे. बरोबर बरोबर.
चल बरोबर.
थोडं थोडं हा, असं हो बाळा, असं हो,
घे घे, आता घे तू.
असं एक एक
त्या त्या हाताने घालायचं
थोडं थोडं.
घे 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 आता.
खाऊन.
बरोबर आहे दीपक.
सारखं मध्ये.
बचतीच्या मार्गावर.
अरे खालचं सांडले चाललं ना दोन्ही. ते खाली का ठेवायचं?
अहो बस.
थांब नाही बोललोय ना. अरे मागच आणले त्यांनी, त्यांना विचार.
हो मग तुला पण देते ना.
हळूहळू हळू नीट चालेल.
ओके.
Thank you. Open करायचं का?
दिसलं पाहिजे ते याच्यात
काय?
व्हिडिओ मध्ये.
अगो बाई,
अरे वा वा,
काय वापस करायचंय तुम्हाला याच्यातून?
बोलू.
प्लास्टिक बोललो आम्ही.
प्लास्टिक का?
हा
ऍपलची वॉच, क्या बात है.
मग
Thank you.
Good morning.
दे.
अरे बापरे,
बाई, काय प्रकार, कोणाकडून?
वा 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 वा
दे.
ते मला मम्मी हा माझ्याकडून, पप्पांकडून.
वा
नाही बाई, मला नव्हतं माहिती.
नाही
ही कोणी दिली?
हो बस बस.
कसं आहे कोणतं? ओ, स्मार्ट वॉच.
तुला आवडली का? बर, तुला पण आणेल.
Touch watch.
वा, चॉकलेट,
काय गिफ्ट गिफ्ट असतं आता ते काय.
वा चॉकलेट, कॅडबरी, वाव.
सगळं चॉकलेटचं बॉक्स भरून आणलंय दिप्याने. हात बस, दिवाळीचे दिवस मानवू दे.
बाई, thank you.
आता टेन्शन नाही का?
2 दिवसापूर्वी म्हटलं ते मी तुम्हाला हे मला हवंय. Thank you Deepak.
ये
आता टेन्शन नाही का?
ते अजून एक.
आता हे कोणाकडून?
मेरी तरफ से,
मग हे कोणाकडून होतं?
ते दादू
उसकी तरफ से.
ए, पप्पांनी सांगितलं.
नाही, एक शादी के पहिले और एक शादी के बाद.
बाई, या वेळचा बर्थडे तर लय भारी झाला. हा. वाचलं ना बाळा, हे काय मामाकडून आहे, ते वेदांकडून आहे.
पाणी
नाही, मला पण आयडिया नाही. कुठे ठेवलं पण
वेदा, थोडं हो ना बाजूला.
दादा आहे, दादा इकडे बघ. अरे बापरे, एवढं त्याला पॅक करून आणलं.
काय नेमकं दीपक
अरे आणलंय काहीतरी, नको गरम व्हायला.
फाडणं ते.
पॅक करून आणले?
मग
स्वेटर.
अरे बापरे, आज तर सोन्या चांदी.
बाई बाई बाई, अब मेरे को ठंड नहीं लगेगी.
तुला आज थंडीत घेऊन गेलो होतो चाल.
ते मस्त आणलंय.
सुंदर कलर आणला.
पतला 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 पतला.
असंच पाहिजे होतं त्याला.
घालून बघ ना, येतं का ना मग.
हा घालून पाहते. घाल.
जे
दे ना दात
कॅप, ती कॅप पाय पडतो तिच्यावर, कॅपवर.
घे थोडं थोडं. हा Birthday होता ना, आजच Birthday. विसरलो मी. ते कॅमेऱ्याकडे पाहून घाला.
हा ना.
तुम्ही खाली पाहून ते Birthday म्हणाले म्हणून म्हटलं.
समरसाठी, हवा घेण्यासाठी, हे विंटरसाठी.
हम्म हम्म. अच्छा.
हे कुठून जेलून आणलं ना शिकून आणले?
मोठं झालं नाही
नाही.
एकदम चार जण मावतील त्याच्यात.
हे त्यांचं उलनचं काय, उलन काय म्हणतो?
बोट सुद्धा दिसणार नाही. बरं केलं तुम्ही. थंडी वाजली डायरेक्ट बोट.
काय बोलले?
काय बोलले? उठून दिसतंय का?
हा एकदम उठून आता बसून पा.
पुरे बटन लावून दे.
मग टोपी कुठे? बंदूक धरायची ना हातात. हो मॅम, ही काय बंदूक धरा हातात.
बंदूक.
आता धराय दिसलं पाहिजे. युट्यूबवर टाकायचं आपल्याला. धरा असं. हा
Thank you so much. बोलणार होते पण बोलू का? नो नो.
बोल बोल बोल.
9 वर्षातून मला एवढं भारी सरप्राईज भेटलंय.
हो.
तर फ्रेंड्स, कसे वाटले माझे गिफ्ट? म्हणजे माझे काही नवरोबाने मला एवढ्या 9 वर्षातून सरप्राईज गिफ्ट दिले आहे, ते कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगा. मला तर प्रचंड भयंकर आवडलेले आहेत. मला आहे ना हेअर ड्रायर खूप दिवसापासून हवं होतं. ॲक्च्युली बड्डेच्या 2 ते 3 दिवस आधी मी त्यांना म्हटले पण होते मला हेअर ड्रायर घ्यायचं आहे, पण मला माहिती नव्हतं ते एवढं लगेच सिरियस घेतील की मला सरप्राईजच देतील. आणि ज्या गोष्टीची आपल्याला आवश्यकता आहे आणि ती लगेच 2 दिवसात किंवा लगेच आपल्याला जर मिळाली ना, तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो, हो की नाही? तर खूप छान वाटलं बरं का मला. ह्या वर्षीचा माझा बर्थडे आहे ना खूप म्हणजे यादगार असा होणार आहे. छोटासा स्वीट पण खूप छान असा बर्थडे झालेला आहे आणि त्याचे मुमेंट्स मला आपल्या व्हिडिओद्वारे किंवा माझ्या चॅनलद्वारे कॅच करून ठेवता येतील, मला त्याच्या मेमरीज क्रिएट करता येतील आणि साठवून ठेवता येतील. तर मला खूप आनंद झाला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग, आजचं माझं सरप्राईज, म्हणजे जे काही माझ्या मिस्टरांनी मला सरप्राईज दिलं ते, आणि माझा बर्थडे सेलिब्रेशन आणि माझी फॅमिली कशी वाटते ती पण मला नक्की सांगा. तर चला आता ताईंना आणि मला मस्त अशी आयती पावभाजी खाण्याचा मस्तपैकी मुहूर्त आलेला आहे आणि आयतं खाण्याची काही मजाच वेगळी असते, हो की नाही? तर मस्तपैकी आम्ही पावभाजीवरती आता ताव मारलेला आहे.
आणि पावभाजी पण अतिशय सुंदर आणि अप्रतिम अशी पावभाजी होती बरं का. तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग, आजचं सरप्राईज, आजचं माझं Birthday celebration, I hope तुम्हाला आवडलं असेल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे माझ्या हबीनी, माझ्या नवऱ्याने, माझ्या मिस्टरांनी मला जे काही सरप्राईज दिलं ते कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.